माहेरी साठवले मायेची मोती, रावांचं नाव घेऊन जोडते नवी नाती. कमळात उभी लक्ष्मी, मोरावरती सरस्वती, रावांचं नाव घेते खरी मी भाग्यवंती. पौर्णिमेच्या दिवशी चंद्र उगवला ढगात, तुमचे आशीर्वाद असू देत रावांची कीर्ती पसरो जगात. नवे घर नवे लोक नवी नवी नाती, संसार होईल मस्त राव असताना सोबती. राजवरखी बांगडी मागे पुढे केरवा, रावांच्या जीवावर मी शालू नेसते हिरवा. माझा नमस्कार फुकाचा, तुमचा आशीर्वाद लाख मोलाचा, रावांचं नाव घेते संसार होवो सुखाचा. मी होते मळ्यात, चंद्र होता तळ्यात, रावांच्या नावाने मंगळसूत्र बांधते गळ्यात. समुद्राला आली भरती, नदीला आला पूर, रावांसाठी मी माहेर केले दूर. आत जाते बाहेर जाते, दुपारचा वाजला एक, रावांचं नाव घेते पाटलांची लेक. नको मोती नको चंद्रहार, राव हाच माझा खरा अलंकार.